ऍक्च्युली आता एका वाहिनीवरती व्हिडिओ बघितला तो तुम्ही निघून गेलात काहीतरी रागाने वगैरे.
होय, ते माझं मी आधी सांगितलं होतं, मला 8 दिवसापूर्वी जसं संपर्क झाला पक्षाकडून तेव्हा सांगितलं होतं की माझा <clears throat> मुलगा आणि मी दोघे येऊ, बाकी कोणी येणार नाही, तर आम्हाला जिथेही बसवाल बाबा. असं नव्हतं सांगितलं की पहिली लाईन पाहिजे, कुठली लाईन पाहिजे, पण आम्हाला शेजारी शेजारी, मी सिंगल पेरेंट आहे, आई वडील दोन्ही मीच आहे, लहान रांगत होते तेव्हापासून मीच बघतो त्यांचं दोघांचंही.
बरोबर बरोबर. हा. बर हा.
त्यांना आधी सांगितलं होतं. आता मोठा मुलगा म्हणला मी बाबा बघतो घराचं, तुम्ही छोट्याला घेऊन गेलो तर चालेल, छोट्याला आवडतं राजकारणात किंवा असं.
बरोबर हा.
<clears throat> मी आधी 8 दिवस सांगितलं, 3 दिवस आधी सांगितलं, 2 दिवस आधी सांगितलं, आणि तिथं जाऊन परत उठा, इथं बसा, तिथं उठा, इथं, आणि शेवटी परत बसवलं आणि म्हटले <clears throat> ह्यांना उठायला लागेल इथून.
हम्म.
म्हणलं ते उठले तर मला उठावं लागेल, माझे चिरंजीव आहेत ते, तुम्ही विचार करून बोला, विचार करून बोला फक्त.
बरोबर. हा बरोबर बरोबर. हा हा.
तर ते म्हणले नाही उठायला लागेल. मी म्हणलं मी पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की ते माझे चिरंजीव आहेत, त्यांना नका उठायला लावू, ते उठले तर मी उठून जाईन म्हटलं.
बर हा.
ते म्हणले नाही उठावं लागेल. असं 2-3 वेळा मी रिक्वेस्ट केली त्यांना. मला तरी असं नाही ना आवडत कुणाच्या आपण कार्यक्रमात सन्मान महत्वाचं आहे.
नाही बरोबर. सन्मान तुम्ही एवढं घेऊन.
मग मी डायरेक्ट काय केलं, बाळा म्हणलं चला निघून जाऊया. आणि माझी नेहमी प्रथा असते की स्वतःला सवय लावली, जिथं ज्या व्यासपीठावर शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे, तिथं पहिलं गेलं की नतमस्तक होतो, पाया पडतो आणि निघताना पाया पडतो.
बरोबर बरोबर.
आता आपण तिथून निघून गेलो म्हणजे त्यांना आपण नको आहे बाबा. आणि उमेदवारांनी पण गेल्यापासून एकदाही पाहिलंही नाही आपल्याकडं.
हम्म हम्म. अच्छा, मग आता आता हा प्रकार झाल्यानंतर तुम्ही शशिकांत शिंदे साहेबांशी काय बोलणं झालं का त्याच्यावरती?
हा
बाबा मला सन्मान.
नाही, काहीच नाही बोललो. मग तिथून मी 4 पावल्या पायऱ्या उतरलो, मला लक्षात आलं की आपण व्यासपीठावर शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, फक्त गेलो पाया पडलो आणि महाराजांच्या मूर्तीच्या, आणि लगेच निघून आलो तिथून. मग काय काय करणार ना असं.
हम्म. मग आता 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 तुमचा प्रवेश म्हणजे तुम्ही तो विचारच सोडणार का?
नाही, प्रश्नच नाही ना. आता आहे बघा सर, आता पवार साहेब चांगले आहेत किंवा काय सगळं ठीक आहे, पण स्थानिक नेतृत्वाला आपण नको असं असेल तर आपण कशाला जाणार त्या पक्षामध्ये, बरोबर?
बरं, आता हा प्रकार घडल्यानंतर समजा उदयन महाराजांच्या तिकडून काय तुम्हाला प्रस्ताव आला वगैरे,
नाही नाही, मी कुठलं नाही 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 मी कोणा असं नाही की इकडं जमलं नाही म्हणून तिकडे, असं नाही, तटस्थ भूमिका राहते.
जमलं म्हणून नाही की एक सहकार्य म्हणून त्यांच्याकडून जर प्रस्ताव आला तुम्ही बा आम्हाला सहकार्य करा.
नाही, त्यांना माहिती आहे सगळ्यांना ताकद काय जिल्ह्यात ते आणि किती लोक काल आले होते, पण असं नाही वागलं पाहिजे. म्हणजे उमेदवार बघत पण नाही की, म्हणजे असं नाही थोडा वेळ होतो आणि बराच वेळ होतो, त्यांना आपण नको होतो थोडक्यात, असं होतं. मग आधी सांगायला होतं, हवं होतं ना 8 दिवस आधी, आपण सगळ्या जिल्ह्यात तयारी करतो, सगळं करतो, असं आहे ना.
हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
<clears throat> असं नाही वागलं पाहिजे. बरं तुम्ही मग आता माझी गरज नव्हती, मग ताईंच्या विरोधात माझी मदत नसती तर शक्य झालं असतं का 10 वर्षापूर्वी?
हम्म हम्म
पण तेही विसरलं नाही पाहिजे ना. असं मी अध्यात्मात असतो, मला काय म्हणजे असं कोणावर टीका टिप्पणी नाही करायची, पण मी सांगतो तुम्हाला की त्या उमेदवारांना आपण नको होतो तिथं किंवा त्या पक्षात.
बरं साहेब, तुमचा राजकारणातला अनुभव मोठा आहे, पण तुम्हाला एकंदरीत असं काय वाटतंय की कशामुळे हे झालं असावं किंवा तुमच्याकडे दुर्लक्ष करणं, सन्मानाची वागणूक न देणं?
आपण.